शिवसेनेचे नेते प्रकाशभाऊ देसाई यांनी रायगड जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्याने रायगड जिल्ह्यासह राजकीय वर्तुळात सर्वत्र खळबळ उडाली असून रायगड जिल्ह्यातील मुख्य नेत्यांपैकी एक असलेले प्रकाशभाऊ देसाई यांनी असा तडकाफडकी राजीनामा का दिला, काय त्यामागचं कारण आहे, हे जाणून घेऊया त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिलेल्या मुलाखतीतून.
मुळात माझी मनापासून इच्छा होती की सिनियरिटीप्रमाणे आणि राजकारणामधली जी त्यांची जी हयात गेलेली आहे आणि जो अनुभव आहे त्या पा पार्श्वभूमीवर यावेळेला भरतशेठ गोगावले यांना या रायगडचं पालकमंत्रीपद मिळायला पाहिजे होतं. हे प्रत्येक शिवसेनेला वा शिवसैनिकाला वाटतंय, शिवसेना पदाधिकाऱ्यांनाही वाटतंय, परंतु ह्याच्या माध्यमातून फार मोठा असंतोष महाड किंवा संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी उठलेला आपल्याला आपण काल रात्रीपासून आपण बघितलं असेल. परंतु या सर्वाच्या मागे पालकमंत्री जाहीर करण्याच्या मागे सर्वोच्च महाराष्ट्राचं सर्वोच्च नेतृत्व मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे आमच्या पक्षाचे प्रमुख नेते, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांनी सर्वांनी एकमुखाने घेतलेले सगळे निर्णय आहे आणि त्यामुळे त्याच्यामागे काहीतरी त्यांची भूमिका असेल, काहीतरी त्यांची स्ट्रॅटेजी असेल आणि त्या माध्यमातून त्यांनी हा निर्णय घेतला असा असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
भविष्यामध्ये शिवसेना पक्षापासून आपण त्या ठिकाणी दुरावण्याचा आपला विचार असल्याचं बोललं जात आहे, काय नेमकं?
हो, ते सांगायचं राहिलंच. मुळात मी आज सकाळीच शिवसेनेचे सचिव सन्माननीय संजयजी मोरे साहेब तसेच पक्षाचे प्रमुख आणि महाराष्ट्राचे उपमुख्य मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे मी माझ्या रायगड जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा लेखी स्वरूपात पाठवलेला आहे. त्याच्यामध्ये माझ्या व्यस्त जीवनशैलीमुळे आणि व्यस्त व्यस्त लाईफ शेड्यूलमुळे मी पक्षासाठी पाहिजे तो वेळ समाधानी मा मला समाधान मिळत मिळ मिळत नाही असा वेळ देऊ शकत नाही, त्यामुळे माझ्या माझ्या पदाचा राजीनामा देत आहे असा उल्लेख केला आहे. ते करत असताना त्याच्यामध्ये मी सन्माननीय भरतशेठ गोगावले, सन्माननीय महेंद्रशेठ दळवी, सन्माननीय महेंद्रजी थोरवे ज्यांनी खऱ्या अर्थानं शिवसेना या रायगड जिल्ह्यामध्ये वाढवली, जी फोफावली आणि खऱ्या अर्थानं तिला एक मोठं विशाल काय स्वरूप त्यांनी प्राप्त करून दिलं, त्यांचे देखील मनापूर्वक आभार मानलेत. खरं तर मी मला संपर्क प्रमुख पद मिळण्याच्या अगोदर तडकाफडकी शिवसेनेमध्ये प्रवेश घेऊन ना शाखा प्रमुख, ना उपतालुका प्रमुख, ना तालुका प्रमुख, ना विभाग प्रमुख, डायरेक्ट मला त्यांनी जिल्हा प्रमुख पदावर बसवलं. त्याच्यामागे त्यावेळेला केंद्रीय मंत्री त्यावेळेचे केंद्रीय मंत्री आनंदजी गीते साहेब यांचा पण रोल आहे, त्यांनी देखील त्याच्यामध्ये केलं. परंतु माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी टाकली होती आणि त्या जबाबदारीला गेल्या साडेचार वर्षामध्ये, त्या काळच्या साडेचार वर्षामध्ये न्याय देण्याचं काम मी केलं. त्यावेळेला मुरुड नगरपालिका आली पाहिजे असं मला आनंद गीते साहेबांनी सांगितलं, महेंद्र दळवींनी सांगितलं, आमदार महेंद्र शेठ दळवींनी माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्यावर विश्वास टाकला. आणि त्यावेळेला स्वातंत्र्यापासून आज तागायत मुरुड नगरपालिका कधी आली नव्हती. ती मुरुड नगरपालिका आम्ही एकमुखी फक्त शिवसेनेची केली. त्यावेळेला सर्व पक्ष एकत्र होते, परंतु एकमुखी आम्ही ती शिवसेनेची करू शकलो आणि ते करण्याचा जो मोठा सिंहाचा वाटा आहे तो माझा होता, हे आजही महेंद्र शेठ दळवी मान्य करतात.
एकूणच आपण बघतो की शिवसेनेचं रायगड जिल्हा प्रमुखपद असताना रायगड जिल्ह्यातील दिग्गज नेते जे आहेत वसंत शेठ ओसवाल यांना देखील अनेक ठिकाणी तुम्ही राजकीयदृष्ट्या त्या ठिकाणीच तुमचा संघर्ष पाहायला मिळाला. काय सांगाल, ज्या पद्धतीनं इतक्या मोठ्या नेतृत्वाबरोबर देखील आपला संघर्ष झाला होता?
मी मुळात फार मोठी जबाबदारी पक्षाची माझ्यावर पडलेली आहे या भूमिकेत त्यावेळेला होतो, आजही आहे. आणि त्यावेळेला तुम्ही पाहिलं तर मी ह्या रायगड जिल्ह्यामध्ये राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा घेण्याचं काम एक त मला माझ्याच माहितीत तर आदरणीय सुनील तटकरे साहेब आहेत, त्याच धर्तीवर मोठी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा फार मोठं योगदान द्यावं लागतं त्याच्यासाठी. ते फक्त बोलून चालत नाही, तथा म्हणजे काही मंडळी बोलतात आणि वाऱ्यावर सोडतात, तसं चालत नाही या गोष्टी. त्याच्यासाठी फार मोठं योगदान द्यावं लागतं. ते योगदान देऊन मोठी कबड्डी स्पर्धा इथे घेतली. संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये माझ्या कार्यक्षेत्रामध्ये सगळीकडे भगवे मेळावे घेतले, त्यासाठी लागणारं सगळ्या प्रकारचं योगदान मी दिलं. सर्व मोठे नेते आले. त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेब केवळ मंत्री होते, कॅबिनेट मंत्री होते, ते देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते पेणमध्ये. अशा प्रकारचे सगळे मोठमोठे कार्यक्रम घेतले जेणेकरून संघटना आणखीन बळावेल, मोठी होईल. हे करत असताना पेण नगरपालिकेसाठी मोठं योगदान मी दिलं. सुधागड तालुक्यामध्ये त्यावेळेला आपण बघितलं तर महा वसंतराव ओसवाल म्हणजे फार मोठं बलाढ्य ताकद होती. आम्ही त्यांच्याच नेतृत्वाखाली तयार झालो होतो. खरं तर मी स्वर्गीय वसंतराव ओसवालांची माफी मागेन, क्षमायाचना कर करेन. त्याला कारणही असं आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या गुरुस्थानी ते असताना आम्ही तयार झालो आणि त्यांच्यापासून मी जो जो दूर गेलो त्याचा पश्चाताप आज मला होतो आहे निश्चित त्या त्या काळामध्ये. परंतु ते होत असताना देखील पक्षाशी निष्ठा ठेवून मी त्यावेळेला पंचायत समितीसाठी फार मोठं योगदान दिलं. किंबहुना सगळ्यात सिंहाचा वाटा योगदानाचा माझा होता. पंचायत समिती आम्ही घेतली, शिवसेनेने घेतली, एकट्या शिवसेनेनं पंचायत समिती घेतली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपण त्याच वेळामध्ये जिल्हा परिषद जिल्हा परिषद देखील आपण एक उमेदवार निवडून पाठवला. त्याच्यासाठी फार मोठं योगदान आपण दिलं. त्या त्यावेळेला माझं वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व हे सगळं पणाला लागलं होतं आणि ते मी पणाला लावलं. तुम्हाला गंमत वाटेल, दोन महिने सतत म्हणजे दोन महिने संपूर्ण कार्यकर्ते माझ्या फार्म हाऊसवर, डोकशेतच्या फार्म हाऊसवर असायचे दोन महिने, आणि दोन महिने संपूर्ण सगळी हे चालू होती, प्रक्रिया चालू होती निवडणुकीची, कारण फार मोठी ताकद होती. वसंतरावजी ओसवालांची कन्या त्यावेळेला उभी होती आणि त्या तिच्याशी लढा देणं फार मोठी गोष्ट होती आणि ती दिली आम्ही. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये मी काही लवकर बाजूला झालो, कारण माझा पण त्यावेळेला पण साडेचार वर्षानंतर, पण त्यानंतर काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या. ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये मी जिल्हा प्रमुख असताना जिथे आपण म्हणजे वसंतरावजी ओसवालांच्या माध्यमातून, त्यांच्या मुलीच्या माध्यमातून गल्ल्या गल्ल्या रस्ते रस्ते सिमेंटकरण डांबरीकरण झालं, तिथे आपण जाऊन दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे लीड प्रत्येक गावागावात प्रत्येक ग्रामपंचायतीत घेतलं. तिथल्या ग्रामपंचायती माझ्या नंतरच्या काळामध्ये सगळ्याच्या सगळ्या सीट पडून शिवसेना परास्त झाली त्या काळामध्ये. पण मधल्या काळामध्ये मी थोडंसं बाहेर होतो. आजही पुन्हा तीच वेळ आली आहे की मी आता संपर्क प्रमुखाचा राजीनामा देतोय, पण त्याला कारण काही कोणाशी माझं वैर नाही आहे, कोणाशी कुठल्या प्रकारचं भांडण नाही आहे. मी माझ्या व्यस्त कारभारामुळे राजीनामा देतोय. परंतु संपर्क प्रमुख पदाचा अर्थ काय, हा अर्थ प्रत्येक शिवसैनिकाला समजावून सांगणं हे उच्च पदस्थांचं काम आहे. त्याला कारण तुम्हाला सांगतो. संपर्क प्रमुख हे पद असं आहे की सर्व वरच्या लेवलचे पदाधिकारी ते सर्वोच्च सर्वोच्च नेते मंडळी जे आहेत, म्हणजे मुख्यमंत्री असतील, पक्षाचे प्रमुख नेते असतील, सचिव असतील, त्याच्या यांच्याशी संपर्क असायला पाहिजे आणि त्यांच्यातून सम त्यांच्यामध्ये समन्वय ठेवण्याचं काम हे संपर्क प्रमुखाचं काम असतं. त्याच्यासाठी फार मोठं वक्तृत्व लागतं, आपली बाजू मांडण्याची ताकद लागते, आपली बाजू कशा पद्धतीने योग्य आहे हे समजावून नेत्यांना सांगण्याची ताकद लागते, तेवढी नॉलेज लागतं, तेवढं तेवढी तेवढं प्रभुत्व लागतं तुमचं बोलण्यावर, या सगळ्या गोष्टीवर. आणि दा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलंही मोठं पद म्हटलं की त्याच्यामध्ये दातृत्व आलंच. आज तटकरे साहेबांचं जर तसं बघितलं तर आपण विचार केला तर केवढे मोठे मोठे बलाढ्य कार्यक्रम त्यांनी राबवले. भरतशेठ गोगावलेंचं जर बघितलं तर केवढे मोठे मोठे बलाढ्य मोठमोठे कार्यक्रम त्यांनी राबवले, केवढे मोठमोठे उपक्रम राबवले. त्याशिवाय नेते तयार होत नाही. माझ्या घरी आणि मला नेता म्हणा असं जर आपण लोकांना सांगितलं तर ते हास्यास्पद ठरेल. ज्या माणसांना, जी माणसं नगरपालिकेच्या नगरसेवकाच्या निवडणुकांमध्ये जर एका अल्पसंख्याक माणसामधून कडून परास्त होतात, पराभूत होतात, मोठ्या मताच्या फरकाने पराभूत होतात, अशा माणसांना जर पक्ष जिल्ह्याच्या पदावर घेतलं तर पक्ष कसा वाढेल? या सर्व गोष्टींचा अभ्यास केला गेला पाहिजे पक्षामध्ये. कोणालाही काही घ्यायचं, कोणी काय कोणालाही कुठल्या पदावर नेमायचं, अशा गोष्टी काही घड घडल्या त्या गोष्टी देखील मला पटलेल्या नाही आहेत. हेही कारण आहे की बऱ्याचशा गोष्टी कोणी कोणाला लेटर देते, कोणी कोणाचं नेमणुका करते, काही प्रकार चाललेले आहेत. हे अशा ज्या गोष्टी घडलेल्या आहेत ह्या गोष्टीमुळे संघटनेचा ऱ्हास झालेला आहे. भविष्यामध्ये याच्यासाठी खूप मनोविश्लेषण करावं लागेल, आत्मचिंतन करावं लागेल संघटनेतल्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना. जे नाव नावासाठी नेमलेले पदाधिकारी त्यांचा काहीच अर्थ नाही, त्याच्यामध्ये काहीच त्यांनी काहीच फरक पडणार नाही. परंतु मी ज्या तालुक्यामध्ये राहतो त्या तालुक्यामध्ये संघटनेची अवस्था अतिशय खराब आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. आज किती ग्रामपंचायती शिवसेनेकडे आहेत ह्या देखील विचार करण्याचा आहे. ज्या शिवसेना त्या भाजपकडे चाललेले आहेत, कुठल्या तरी पक्ष राष्ट्रवादीकडे, असा असा आज अशी परिस्थिती आहे. तर ह्या गोष्टीचा सगळ्याचा अभ्यास केला गेला पाहिजे आणि त्या पद्धतीने संघटनेचं काम जर केलं तर संघटना निश्चितच उदयास येईल, चांगल्या पद्धतीने पुढे येईल आणि ती खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना श्रद्धांजली ठरेल आणि खऱ्या अर्थानं तरच ते पदाधिकारी पक्ष नेते एकनाथजी शिंदे साहेबांची हाताची थाप आपल्या पाठीवर मारून घेण्यासाठी पात्र ठरतील.
मला सांगा, जागतिक पर्यटन स्थळ असलेलं
कसं असतं की पक्षामध्ये काम करत असताना की प्रत्येक ज्या ज्या वेळेला तुम्हाला कुठलं पद देतात, जबाबदारी जशी वाढते तर संयम देखील महत्त्वाचा असतो. तो संयम या पद्धतीचा असावा असावा लागतो की संयमाने आपण आपली बाजू वरच्या नेत्यांकडे मांडणे, त्याच्यानंतर आपण खऱ्या अर्थानं काय आहे, वरच्या नेत्याची दिशाभूल करून काहीतरी मिळवायचं, लोकांची वरच्या नेत्याची दिशाभूल करायची, लोकांना सांगायचं हे आम्ही असं केलंय, आम्ही तसं केलंय. मुळात परिस्थिती ती तालुक्यात नसतेच किंवा त्या गावात नसतेच, तरी देखील वरती काहीतरी दिशाभूल करायची आणि काहीतरी करून घ्यायचं आणि स्वतःचं नाव कुठेतरी हे करायचं. बॅनर लावून आणि फ्लेक्स लावून कोण मोठं होत नाही. तुम्हाला लोकांच्या चुलीपर्यंत जावं लागतं, लोकांच्या हृदयावर राज्य करावं लागतं. खऱ्या अर्थानं तुम्हाला आतमध्ये त्यांच्या हृदयामध्ये शिरावं लागतं, तेव्हा खऱ्या अर्थाने तुम्ही लोकांना कळता. लोकांच्या संकटसमयी तुम्हाला उपयोगाला पडावं लागतं, लोकांच्या सार्वजनिक कार्य कार्यक्रमांमध्ये तुम्हाला सहभाग द्यावा लागतो. केवळ सहभाग नाही, योगदान द्यावं लागतं, तेव्हा तुम्ही खरे खरे तर मोठे होता. आता बारा पंधरा वर्ष मी जवळजवळ राष्ट्रवादीमध्ये असल्यापासून जवळजवळ मी दहीहंडी घेतोय, दहीहंडीचे कार्यक्रम घेतो आहे, नाट्यस्पर्धा राज्यस्तरीय घेतो आहे, त्याच्यानंतर इतर सगळ्या प्रकारचे कार्यक्रम, त्याच्यासाठी सगळं योगदान मी देतोय देत होतो देतोय म्हणजे. परंतु काही गोष्टी मनाजोगत्या झाल्या नसल्यामुळे मला असं वाटलं की एकतर आपलं संपूर्ण व्यस्त जीवन आहे आणि त्याच्यामध्ये कारण नसताना हे आणखीन वेगळ्या प्रकारचं कारण नसताना मनस्ताप घेण्यापेक्षा आपण पदाचा राजीनामा देऊन शिवसैनिक म्हणून राहावं असं माझ्या मनात आलं, त्यामुळे मी राजीनामा दिलेला आहे.
शिवसेनेसारख्या सत्तेत असलेल्या पक्षाचं मोठं प्रतिष्ठेचं आणि चांगलं मानाचं पद आपल्याकडं आहे संपर्क प्रमुख म्हणून, त्याचा आपण तुम्ही राजीनामा देताय. मात्र भविष्यामध्ये हा राजीनामा दिल्यानंतर कोणत्या पक्षाकडं आपला कल आहे, कोणते नेते आपल्या संपर्कात आहेत का, भविष्यात राजकीय वाटचाल असेल, सामाजिक वाटचाल असेल, त्या संदर्भात काय सांगाल?
रायगड जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख पद हे मुळात सर्वोच्च पद आहे, सर्वोच्च पद आहे. जिल्हा प्रमुखा देखील हे पद देखील नंतर आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. मी त्या पदाचा राजीनामा देतोय. म्हणून बॅनर लावण्यासाठी किंवा गाडीवर पाटी लावण्यासाठी ते पद वापरायचं, त्या पदाला जर आपण न्याय देऊ शकत नसेल किंवा त्या पदाची अवहेलना कोणाकडून होणार असेल तर त्या पदावर राहणं हे मला वाटत नाही की मी अतिशय सुसंस्कृत, वेल कल्चर, वेल एज्युकेटेड माणूस कार्यकर्ता असल्यामुळे मला या सगळ्या गोष्टी मान्य नाही. माझं स्वतःच्या वक्तृत्वावर प्रभुत्व आहे, माझ्या दातृत्वावर माझं प्रभुत्व आहे, माझ्या नेतृत्वावर माझं प्रभुत्व आहे. या सगळ्या गोष्टी असताना मला कुठल्या पक्षाकडे जावं लागेल असं मला वाटत नाही. मी सध्या वेट अँड वॉच करणार आहे. मी ठरवलेलं आहे की आपण थांबायचं आहे, मी थांबतोय. माझ्याकडे बऱ्याचशा ऑफर्स आत्ता येत येऊ लागलेल्या आहेत, आलेल्या आहेत याच्यापूर्वी दोन चार महिन्यापासून काही पक्षांकडून, विविध पक्षांकडून आलेले आहेत, परंतु मी कुठल्याही अजून कुठल्याही निर्णयापर्यंत पोचलेलो नाही आहे. कारण माझं हे शेड्यूलच एवढं, माझं कामाचं एवढं बिझी आहे की खूप काम माझ्याकडे पडलेलं आहे. आणि जीवन व्यवस्था शेवटी काय म्हणतात त्याला, ते गृहस्थाश्रम पूर्ण केल्याशिवाय इतर गोष्टीला वेळ देता येत नाही आपल्याकडे. असं एक आपल्यामध्ये हिंदू याच्यामध्ये आहे म्हण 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 आहे की गृहस्थाश्रमची आपली कर्तृत्व कर्त कर्तव्य पूर्ण करायला पाहिजेत. त्या माध्यमातून मी सध्या काम करतोय, त्यामुळे मी राजीनामा देतोय. परंतु राजीनामा देत असताना ह्या पदावर शिवसेना संपर्क प्रमुख म्हणून अतिशय कुवत असलेला, ज्याच्याकडे खऱ्या अर्थानं स्वतःची नव्हे तर आप आपल्याबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांचीच नव्हे तर आपल्या संपूर्ण त्या क्षेत्राची, त्याचप्रमाणे वरच्या नेतृत्वाचे आणि खालच्या नेतृत्वांचं समन्वय राखण्याची ताकद असली पाहिजे. त्याच्यासाठी नेतृत्व, तेच म्हणतोय मी पुन्हा एकदा की नेतृत्व, दातृत्व आणि कर्तृत्व असलेलाच कर्तबगार शिवसैनिक ह्या पदावर बसण्याचा लायकीचा ठरू शकतो.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.